ठाण्याच्या भ्रष्ट कारभाराविरोधात शिवसेना आणि मनसेने एल्गार पुकारलाय. ठाण्यातील रोजचीच वाहतूक कोंडी, पाणी टंचाई आणि बेकायदा बांधकामे, अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार, क्लस्टर योजनेचा झालेला फज्जा, काम न करता काढलेली बिलं, वाढलेली गुन्हेगारी या सर्व प्रश्नांना ठाणेकर नागरिक अक्षरशः वैतागला आहे. या सर्वसामान्य ठाणेकरांना भेडसावणाऱ्या प्रश्नांच्या आणि ठाणे पालिकेच्या भ्रष्ट कारभाराविरोधात शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एल्गार पुकारला आहे. येत्या सोमवारी 13 ऑक्टोबर रोजी ठाणे पालिकेवरती भगवं वादळ धडकणार असून पालिका आणि एवढी वर्ष सत्तेत असणाऱ्यांचे वाभाडे काढण्यात येणार आहे. या मोर्चाला राम गणेश गडकरी रंगातन येथून संध्याकाळी 4 वाजता सुरुवात होणार असून ज्या ठाणेकरांना आपले सुसंस्कृत ठाणे पुढे बघायचं आहे त्यांनी आपल्या कुटुंबासह या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन या दोनही पक्षांच्या नेत्यांनी केलं आहे. शिवसेना आणि मनसेची ठाण्यात एकत्रित पत्रकार परिषद आज तीनहात नाका येथील टिपटॉप येथे पार पडली आहे आणि ठाण्यात पहिल्यांदाच दोनही पक्षांचा एकत्रित मोर्चा काढण्यात येणार असून दोनही पक्ष ताकद दाखवणार आहे. या मोर्चात जवळपास हजारोंच्या संख्येने दोनही पक्षातील कार्यकर्ते आणि सुज्ञ नागरिक उपस्थित राहणार असल्याचं आयोजकांकडून सांगण्यात आलं आहे. सध्या सुरू असलेल्या घाणेरड्या राजकारणांना ज्यांना ज्यांना कंटाळा आलेला आहे त्यांनी देखील या मोर्चामध्ये मनस्वी सहभागी व्हावं असं आवाहन राजन विचारे आणि अविनाश जाधव यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलं आहे. तसंच गेल्या 3 वर्षांच्या कालावधीत ठाण्याची काय अवस्था झाली आहे हे ठाणेकरांनाच माहिती आहे. 2017 साली पालिका निवडणूक झाली, मात्र अद्यापही निवडणुका झाल्या नसल्याने प्रशासनावरती वचक राहिला नाहीये. त्यामुळे वाटेल तसा कारभार सुरू असल्याचा आरोप शिवसेना नेते राजन विचारे यांनी केला आहे. सध्या ठाणे पालिकेकडे झाकण बदलण्यासाठी पैसे नाही आहेत, तर शासनाचा निधी आणावा लागतोय, पण या निधीचा लेखाजोखा कुठेच नाहीये. तर पालिकेला स्थापन होऊन 43 वर्ष झाली आहे, याचं गिफ्ट ठाणेकरांना त्याच दिवशी मिळाले आहे. त्यामुळे ठाणे पालिकेचं नाव बदला आणि मिंधे शाखा करा असा इशारा यावेळेस राजन विचारे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे.
गेल्या 3.5 वर्षामध्ये या ठाण्याला मुख्यमंत्री आपल्याला लाभले होते, पण त्या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये मला वाटतं ठाणे महापालिका लुटून झाल्यानंतर मला वाटतं शासनाचे पैसे सुद्धा त्या ठिकाणी आणले गेलेले आहेत. मग ते MMRD असेल, त्यानंतर आपलं MMRD असेल, या सर्व सरकारी म्हणजे शासनाचा पैसा या ठाणे महापालिकेमध्ये विविध कामासाठी आणला, परंतु त्या कामाचा लेखाजोखा कुठेच नाही, कुठे कामं झाली, काय झालं, त्याचं काय हे नाही. आणि त्या संदर्भात सुद्धा सर्व कागदावर कामं आहेत. आणि असं असताना तुम्ही बघितलं असेल जवळजवळ 43 वर्ष या महानगरपालिकेला झाले स्थापना होऊन. आणि तुम्ही बघितलं असेल त्या दिवशी वर्धापन दिन होता महापालिकेचा, आणि त्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने एक खुशखबर मला वाटतं ठाणेकरांना त्यांनी दिले की आम्ही कशा पद्धतीने कारोबार करतो. मला वाटतं याचं जिवंत उदाहरण महापालिकेमध्ये पैसे घेताना पकडले गेलेले.
ठाण्यामध्ये मला वाटतं त्या तक्रारदाराने तक्रार त्या ठिकाणी दाखल केली, परंतु त्याचा कुठेही त्याचा हे झाला नाही. शेवटी त्यांनी मुंबईला तक्रार केली आणि मुंबईच्या अँटी करप्शन ब्युरोने याबाबत दखल घेऊन त्या ठिकाणी त्यांना अटक केली. 6 तास त्यांची चौकशी चालू होती आणि व्यवस्थित ट्रॅप पकडला गेल्यानंतर मला वाटतं चेकनी सुद्धा पेमेंट घेतलेलं आहे. आणि आज तुम्हाला माहिती असेल, अनधिकृत बांधकाम हा विषय एवढा सेन्सिटिव्ह आहे की पैसे खाण्याचा एक मोठा धंदा त्या ठिकाणी या माध्यमातून, मग त्या अधिकारी असेल, मग त्या सत्ताधारी असेल, दिवा, मुंब्रा, ठाण्यामध्ये जवळजवळ एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी चालू आहेत. आज सुद्धा, आजच्या घडीला सुद्धा चालू आहेत.